ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. या तीन कारणांमुळे भाजप सोडण्याचा हर्षवर्धन पाटील यांनी घेतला अखेर निर्णय. पहा नेमकं कोणती आहेत ती कारणे. महाराष्ट्राचे माजी मंत्री व महाराष्ट्राच्या राजकारणात सतत चर्चेत असणारे नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून चार वेळा विजय मिळवल्यानंतरही आता त्यांना दुसऱ्यांदा पक्ष सोडण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. पुणे जिल्ह्यातील राजकारणाचा विचार केल्यास राष्ट्रवादीचे प्रमुख उपमुख्यमंत्री अजित पवार व हर्षवर्धन पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. विशेष म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष म्हणून निवडून आलेले हर्षवर्धन पाटील एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार व दोन हजार नऊ असे सलग चार वेळा विधानसभा मतदारसंघातून इंदापूरचे प्रतिनिधित्व करत होते. असे असले तरी दोन हजार चौदा साली राज्यात आघाडींची व युतींची तुटल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात अजित पवार यांनी दत्तात्रय भरणे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी दिली आणि हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करण्यात अजित पवार यशस्वी ठरले. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस सोडत थेट भाजपमध्ये प्रवेश करत अनेकांना धक्का दिला. विशेष म्हणजे त्यावेळी त्यांनी भाजपमध्ये आल्यानंतर शांत झोप लागते असे वक्तव्य केले होते, त्यामुळे ते चर्चेत होते. असे असले तरी आता दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. पहिले कारण, उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी. सध्या महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी आहे व इंदापूर विधानसभा मतदारसंघातून दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार या नात्याने दत्तात्रय भरणे यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपमध्ये काम करूनही उमेदवारी मिळणार नाही या निर्णयामुळे हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजप सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरे कारण, अजित पवार यांच्यामुळे झाली अडचण. भाजपमध्ये आल्यानंतर दोन हजार चोवीस साली तरी निवडणूक लढवून आमदार होईल या इच्छेने कार्य करीत असलेले हर्षवर्धन पाटील हे अजित पवार यांच्या महायुतीमधील एंट्रीमुळे अडचणीत आले. विशेष म्हणजे त्यांच्या येण्यामुळे दत्तात्रय भरणे यांच्यासाठी जागा सुटणार हे देखील कारण समोर आले. त्यामुळे देखील त्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतला. तिसरे कारण, अपक्ष लढण्यापेक्षा शरद पवार यांची राष्ट्रवादी बरी. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने दहापैकी आठ जागा जिंकत महाराष्ट्रात सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. त्यामुळे इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवताना अपक्ष निवडणूक लढवण्यापेक्षा हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणे पसंत केले आहे. कारण जर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले नाही तर दुसरे इच्छुक त्या ठिकाणी निवडणुकी रिंगणात उतरतील आणि मतविभागणीचा फटका बसण्याची शक्यता आहे. याचे कारण म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.